नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य याचा संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. आंध्र प्रदेशामधील मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू साहेब यांनी दिव्यांग बांधवाची पेन्शन 6,000 रुपये केली आहे. त्याबद्दल आज मी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच महाराष्ट्र राज्यातील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महाराष्ट्र राज्यातील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच दिव्यांग बांधवाचा नेता म्हणून घेणारे बच्चू कडू साहेब हे दिव्यांग बांधवासाठी आंदोलन करत होते, परंतु आत्ता यांचे दिव्यांग बांधवाकड दुर्लक्ष चालू आहे. तरी यांनाही माझी विनंती आहे की आंध्र प्रदेश सरकारने दिव्यांग बांधवाला 6,000 रुपये पेन्शन लागू केली आहे, तरी त्याबद्दल महाराष्ट्र सरकारला आपण का बोलत नाही? आपण शासनाची मध्यस्थी का करत नाही आणि माननीय मुख्यमंत्री यांना का सांगत नाही महाराष्ट्र राज्यातील ही माझ्या दिव्यांग बांधवाला 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे? महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे की महिन्याला 1500 रुपयामध्ये दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला ह्याचा सुद्धा खर्च भागत नाही. परंतु आपण दिव्यांग बांधवांनी अनेक आंदोलनं करून त्यांना खोटे आश्वासन देऊन आपण त्यांच्या मानधनामध्ये वाढ करत नाही. तरी आपण जसे आंध्र प्रदेशामधील माननीय मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी दिव्यांग बांधवाची 6,000 पेन्शन केली आहे, असाच हीच नेम महाराष्ट्रामध्ये पण लागू करा आणि माझ्या दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला आणि माझ्या गरीब दिव्यांगांना लवकरात लवकर 6 हजार रुपये पेन्शन द्या. तसेच महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी दिव्यांग बांधवाचा 5% निधी सुद्धा वाटप केला जात नाही. मतदानाच्या वेळी हेलचर आणले असे दाखवून ग्रामपंचायती सरपंच, ग्रामसेवक दिव्यांगांना खोटी माहिती देऊन दिव्यांगाचा निधी मतदानाच्या वेळी हेलचर आणून त्यातच खर्च करीत आहेत. तरी अशा ग्रामसेवकवर कायदेशीर कडक कारवाई करा आणि माझ्या दिव्यांग बांधवाला महिन्याला 6 हजार रुपये पेन्शन लागू करा. अन्यथा पुढील काही काळात अन्य मुख्यमंत्री कार्यालयावर तीव्र आंदोलन करून माननीय मुख्यमंत्र्याला कार्यालयात बसून सुद्धा देणार नाही, याची नोंद घ्यावी. तरी आम्ही तुम्हाला एक महिन्याची मुदत देत आहे. एका महिन्याच्या आत महाराष्ट्र राज्यातील ही दिव्यांग बांधवाला 6 हजार रुपये पेन्शन लागू करा, नाहीतर अन्यथा मुख्यमंत्री कार्यालय मुंबई येथे बोंबाबोंब आंदोलन करून अन्य मुख्यमंत्री कार्यालयाला टाळे ठोकू, हीच आज मी सांगत आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम दिव्यांग बांधवाला ही माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी मुंबई मंत्रालयावर आंदोलन ज्या वेळेस जाहीर करेल, त्यावेळेस आपण महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाचे घट तट सर्व काही सोडून आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून आंदोलन आपले यशस्वी करायचे आहे. तरी एवढे सांगून माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिव्यांग बांधव.